महेंद्र दादा, आंदोलनाविषयी अ, जनतेला तुम्ही काय आव्हान करू इच्छित आहे?
साहेब, जनतेला माझं सांगणं आहे की आज आपण कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं. त्या निवेदनामध्ये साहेबांनी सांगितलं की आपण जर का दोन हजाराच्या वरती मॉब जमा केला तर आता निवडणुकीच्या आत तुमच्या मागण्या पूर्ण होऊ शकतात, कारण की तुमच्या मागण्या ज्या आहे त्या मागण्या रास्त आहे, शासन ते पूर्ण करू शकतं. योग्य प्रकारे जर तुम्ही पाठपुरावा केला तर सर्व होमगार्ड आणि त्यांच्या परिवाराला माझे आवाहन आहे की जास्तीत जास्त संख्येने जी एस ग्राउंड जळगावला उपस्थित राहा. आपल्या लॉंग मार्चला.
अ, महेंद्र भाऊंनी अन्न त्याग करण्याचा हा कितवा दिवस आहे ताई?
आज चौथा दिवस आहे. अन्न बंद आहे, पाणीही बंद आहे. आज दोघांच्या तब्येती आमच्या बिघडल्या होत्या. आम्ही आता गेलो होतो आपल्या कलेक्टर साहेबांकडे. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की तुम्ही जळगाव जिल्ह्यातील संख्या दोन हजाराची तरी पाहिजे व बाहेरील वेगळी येणारी. तर माझी एक विनंती आहे आपल्या जळगावच्या लोकांना, विशेष करून ठाकूर साहेबांना विनंती आहे की ठाकूर साहेबांनी सगळ्या लोकांना येण्याची परवानगी द्यावी. प्रत्येक जिल्ह्याला, तालुक्याला, समादेशकांना एक फोन करून किंवा काहीतरी सांगून जास्तीत जास्त लोकांना उद्या सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत इथं यावं, या पाठवण्यात यावं, कारण उद्या परत आपल्याला कलेक्टर ऑफिसला जायचं आहे. तर आपल्या जळगाव जिल्ह्याची दोन हजार आणि बाहेरची काय येईल ती एवढी संख्या घेऊन जळगावला उद्या कलेक्टर ऑफिसला जायचं आहे. त्यासाठी जास्तीत जास्त संख्येने उद्या हजर राहावं ही माझी विनंती आहे.
आणि महाराष्ट्र होमगार्डमध्ये ज्या महाराष्ट्रामध्ये जे सगळे होमगार्ड आहे त्यांना सगळ्यांना काय सांगू इच्छिता आपण?
प्रत्येक जिल्ह्याला प्रत्येक जिल्ह्याला ते जाऊ शकतील आणि प्रत्येक जिल्ह्याला कलेक्टर ऑफिसला निवेदन देऊ शकतील अशी इच्छा आहे सर्वांची. इथे जे झालं ना आज जळगावला, त्या साहेबांनी सांगितलं की प्रत्येक कलेक्टरच्या ऑफिसला जर दिलं हे निवेदन तर तुमचं न- आझाद मैदानापर्यंत जायची बी गरज पडणार नाही. तर तुम्हाला प्रत्येकाला काही ना काही जॉबचं आणि आपले अं, तीनशे पासष्ट दिवसांचं हे नक्की होणार आहे असं सर बोलले.
तुमच्या प्रमुख अ, मागण्या काय होत्या ताई की ज्या शासनाने पूर्ण केल्या पाहिजे?
प्रमुख मागणी आहे तीनशे पासष्ट दिवस. दुसरी मागणी आहे अठ्ठावन्न साठ वय वरदा वाढवावी म्हणून. तिसरी आहे तीन वर्ष पुनर्वृत्ती बंद व्हावी. चौथी आहे ती पेन्शन योजना चालू व्हावी. आणि पाचवी आहे पगाराची वाढ व्हावी व पोलिसांप्रमाणे मेडिकल क्लेम सगळं सर्व मिळावा. अशा आपल्या पाच मागण्या आहेत. पाच मागण्यांपैकी आपल्याला कमीत कमी दोन मागण्या जरी आपल्या मंजूर झाल्या तरी आम्ही त्या आनंदाने स्वीकारायला तयार आहोत, अशी आमची या शासनाला विनंती आहे. या शासनाने आमची फक्त विनंतीचा विचार करावा आणि आम्हाला दोन शब्द सांगावे की आम्ही तुमच्यासाठी हे देऊ शकतो.
तुमचं काय मत आहे ताई या आंदोलनाविषयी?
सव्वीस जानेवारीपासून माननीय महेंद्र पाटील आणि त्यांच्या माननीय भोसले ते मॅडम आणि त्यांच्याबरोबर अजून तीन होमगार्डचे असे टोटली पाच होमगार्ड गेले चार दिवस अन्न पा त्याग करून इथे बसलेले होमगार्डसाठी. तर मी सरकारला सांगण्या अगोदर ते माझ्या सर्व होमगार्ड बंधू भगिनींना सांगते की हे सगळं तुमच्यासाठी चाललेलं आहे आणि आज आम्हाला चार दिवस लागले किंवा अजून परत किती दो किती दिवस लागणार आहे हे सगळं तुमच्यामुळं होणार आहे, कारण की तुम्ही घरात बसून निर्णयाची वाट बघतायत की आपल्याला काहीतरी मिळेल, परंतु असं होणार नाही आहे. आपल्याकडे पंचेचाळीस हजार होमगार्ड आहे, पंचेचाळीस हजाराच्या दहा टक्के जरी साडेचार हजार लोक जरी महेंद्र भाऊंच्या पाठीमागं आले, महेंद्र भाऊंच्या पाठीमागं उभे राहिले तर होमगार्डचे सर्व प्रश्न सुटण्यास वेळ लागणार नाही आहे. परंतु एकी पाहिजे आणि सर्व होमगार्डनी आपल्या कामासाठी आपल्या पोटासाठी इथं येणं गरजेचं आहे. जळगाव जिल्हा असू द्या, मुंबई असू द्या किंवा कुठे कुठल्याही जिल्ह्यात असू द्या, परंतु होमगार्डनी एकत्र येणं खूप महत्त्वाचं आहे. महेंद्र भाऊ स्वतःसाठी काही करत नाही, हे होमगार्डसाठी करतायत. हे सगळ्या होमगार्डनी लक्षात ठेवून मी सगळ्या होमगार्ड बंधू भगिनींना आवाहन करते की तुम्ही उद्याच्या दिवशी तरी सगळ्यांनी जर एकत्रित आलं, मी दोन हजार त्यांनी सांगितलेले आहे, पण मला असं वाटतं पंचेचाळीस हजारापैकी साडेचार हजार म्हणजे फक्त दहा टक्के होमगार्डनी एकत्र येणं आम्हाला अपेक्षित आहे. जर यांना वाटत असेल की आपल्यासाठी कोणीतरी अन्नत्याग करते, कोणीतरी उद्या त्यांची परिस्थिती आजच इतकी ढासळलेली आहे की उद्या त्यांना कुठल्या परिस्थितीतून जावं लागेल किंवा कुठे ॲडमिट करावं लागेल हे सांगता येत नाही, याची थोडी जरी माझ्या होमगार्डला जाणीव असेल तर त्यांनी उद्या सकाळी आंदोलनस्थळी यावं आणि जास्तीत जास्त संख्येने यावं की जेणेकरून सरकारला वाटेल की नाही खरंच होमगार्डमध्ये एकी आहे आणि होमगार्डचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे.
धन्यवाद ताई.